ही रिकाम्या खुर्च्यांची दृश्य आहेत दापोली शहरातील महायुतीच्या सभेची. रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या दापोलीतील प्रचारसभेची जोरदार तयारी करण्यात आली होती.
प्रचाराकरता उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय व्यासपीठावरील पदाधिकारी,
दिनांक दोन मे रोजी दापोली शहरातील केळसकर नाक्यात महायुतीतील घटक पक्षांनी या सभेचे सायंकाळी पाच वाजता नियोजन केले होते. या सभेसाठी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आणि घटक पक्षातील नेते मंडळी आली होती. सायंकाळी पाचची सभा मात्र सात वाजले तरी या सभेला लोकांची फारशी उपस्थिती दिसली नाही. शेवटी सभा सुरू होण्याआधी आयोजकांनी खुर्च्या उचलल्या. या जाहीर सभेत उमेदवार सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांच्यावरती जोरदार टीका केली.
दहा वर्ष भाजपच्या प्रणित सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री तुम्ही त्या ठिकाणी राहिला. तुमचं सारा आयुष्य मुस्लिम समाजाचा द्वेष करण्यामध्ये त्या ठिकाणी गेलं आणि आता तुम्ही सीए कायद्याच्या बाबतीमध्ये बोलता, याच्यासारखा राजकीय विरोधाभास असू शकत नाही.
मात्र दापोलीतील या सभेतील रिकाम्या खुर्च्यांची चर्चा शहरात जोरदार रंगली.